हा गोल गरगरीत असा वडा पाहून जरी हा नेहमीचा बटाटे वडा वाटत असला तरीसुद्धा हा बटाटे वडा नसून याच्यामध्ये आहे अंड. तर अंड्यापासून हा असा मस्त स्नॅकचा करायला सोपा असा प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर नेहमीच्या बटाटे वड्यांपेक्षा जर का तुम्हाला अंड चालत असेल तर हा अंड्याचा ब्रेड वडा तुम्ही नक्की करून बघा. अगदी झटपट असा हा स्नॅकचा प्रकार होतो. याकरता 3 ते 4 अंडी उकडून घ्यायची आहेत. अंडी उकडून होत आहेत तोपर्यंत आपल्याला एक हिरवी चटणी बनवायची आहे, ती बनवून घेऊ. जशी आपण सँडविचसाठी किंवा चाटसाठी जी हिरवी चटणी बनवतो ती हिरवी चटणी आपल्याला लागणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यात भरपूरशी कोथिंबीर, साधारणपणे अर्धा कप कोथिंबीर काढली. त्याचप्रमाणे पाव कप पुदिन्याची पानं याच्यामध्ये घातली आहेत. भरपूरशी हिरवी मिरची घालायची. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. एखादा चमचा बडीशेप, धणे, जिरे हे थोडंसं भाजून हे गरम मसाले याच्यामध्ये घालू शकता किंवा त्यांच्या जर का पावडरी उपलब्ध असतील घरामध्ये तर त्या वापरू शकता, किंवा नाही घातला आणि फक्त लिंबू पिळून घेतला तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये एखादा लिंबू पिळून घ्यायचा, छान चटपटीत अशी चव येते. अगदी थोडंसं पाणी घालून चटणी जी आहे ती वाटून घ्यायची आहे, म्हणजे खूप पातळ करायची नाही आहे, दाटसर अशी चटणी ठेवायची आहे. तर हे बघा, आपली हिरवी चटणी ही अशी तयार झाली आहे. आता अंडी उकडून थोडीशी थंड झाली की अंड्याची साल काढून घ्यायची. त्यानंतर अंड्याला असा उभा मधोमध असा काप द्यायचा आहे, जेणेकरून अंड्याचे असे 2 भाग होतील. हे बघा, याप्रमाणे सगळी अंडी जी आहे ती कापून घेतली आहे. आता या ठिकाणी ब्रेड घेतला आहे. 2 ब्रेडच्या स्लाइस ज्या आहेत त्या अशा एकावर एक ठेवल्या. त्यानंतर ग्लासनं या ज्या स्लाइस आहेत त्या अशा कापून घ्यायच्या. स्टीलचा मोठा असा ग्लास घ्यायचा आणि तो असा ब्रेडवर ठेवून दाब द्यायचा. हे बघा, ब्रेडचे असे 2 काप झाले. याप्रमाणे गोल आकारामध्ये ब्रेडच्या ज्या स्लाइस आहेत त्या कट करून घ्यायच्या. आता ब्रेडची एक स्लाइस घेतली, त्याच्यावर जी हिरवी चटणी आहे तयार केलेली ती अशी लावून घ्यायची. त्यानंतर याच्यावर हा असा अंड्याचा काप ठेवला. अंड्यावर लाल तिखट भुरभुरायचं. त्यानंतर थोडीशी मिरीपूड भुरभुरायची. आता यावर ब्रेडचा दुसरा काप ठेवला आणि हे असं दाबून घ्या. दोन्ही हातांमध्ये दाबून घ्या, जेणेकरून दोन्ही काप एकमेकांना चिकटले जातील आणि याचा असा हा वडा तयार होईल. हे बघा, याप्रमाणे असं दाबून हे असं बसवलं आहे. ब्रॉयलर मोठ्या अंड्यांपेक्षा जर का देशी अंडी असतील तर ती याच्यामध्ये व्यवस्थित बसतात, कारण ती आकारानं छोटी असतात. पुन्हा एकदा दाखवते. हे बघा, ब्रेडचा काप घेतला, त्यावर हिरवी चटणी लावून घेतली. त्यानंतर अंड्याचा काप ठेवला, लाल तिखट भुरभुरलं, मिरीपूड भुरभुरली. दुसरी स्लाइस ठेवून याला असं दाबून घ्यायचं, जेणेकरून दोन्ही काप एकमेकांना चिकटले पाहिजेत. याप्रमाणे सगळ्या अंड्यांचे असे वडे करून घ्यायचे.
आता आपण वड्यांसाठी बेसन पीठ भिजवून घेऊयात. तर त्याकरता 1 कप बेसन पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा ओवा घातला, चवीनुसार मीठ घातलं. बटाटे वड्यांसाठी जसं आपण पीठ भिजवतो तसं पीठ भिजवायचं आहे. वड्यांवर पिठाचं आवरण राहील इतपत थोडंसं असं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं. खूप पातळ करायचं नाही, अगदी घट्टसरही ठेवायचं नाही. हे बघा, याप्रमाणे असं पीठ भिजवून घेतलं. कढईमध्ये वडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तर त्यापैकी एखादा चमचा गरम असं तेल याच्यामध्ये घालायचं. सगळं असं मिक्स करून घ्या. त्यानंतर अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा याच्यामध्ये घातला आणि हे असं चांगलं फेटून घेतलं. आता याच्यामध्ये जो तयार केलेला ब्रेड वडा आहे तो असा बुडवून घ्यायचा. हे बघा, असं खालून वरून व्यवस्थित घोळवून घ्या. बेसन पिठाचं एक चांगलं कोटिंग याला आलं पाहिजे. त्यानंतर लगेच गरम तेलामध्ये हा जो वडा आहे तो सोडला. तेल चांगलं तापलेलं असायला हवं. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. याच्यावर असं झारीनं तेल उडवायचं, म्हणजे मग वरचा भागसुद्धा तळला जातो. 1-2 मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. त्यानंतर एकदा का तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झाले, वडा थोडासा तळला गेला की गॅस कमी करून याला मंद आचेवर छान असं तळून घ्यायचं आहे. म्हणजे मग वरचं जे आवरण आहे ते व्यवस्थित तळलं जातं. हे बघा, दुसरी बाजू पलटून तीसुद्धा सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवून तळायची, त्यानंतर गॅस कमी करायचा. हलक्या सोनेरी रंगावर वडे जे आहेत ते तळून घेतले. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते. ब्रेडचा वडा जेव्हा बेसन पिठामध्ये सोडतो तेव्हा तो असा व्यवस्थित घोळवून घ्यायचा, जेणेकरून त्याला खालून वरून व्यवस्थित असं बेसन पिठाचं कोटिंग येईल. आणि मग हे जे वडे आहेत ते तळण्यासाठी तेलात सोडायचे. कढई किती मोठी आहे त्यानुसार तुम्ही 1 किंवा 3 वडे एका वेळी तळू शकता. तर अशा प्रकारे मध्यम ते मंद आचेवर छान सोनेरी रंगावर अंडा वडा जो आहे तो असा तळून घ्यायचा. आपल्या नेहमीच्या बटाटे वड्यांसारखंच हे वरून दिसतं. आकारही खूप छान गोल गरगरीत येतो, कारण आपण ग्लासनं ब्रेड जो आहे तो गोल कट करून घेतला होता. वरून पाहून तुम्हाला बटाटे वडाच वाटेल, पण जेव्हा आतमध्ये कट करता तेव्हा असा मस्त अंड्याचा भाग दिसतो. हिरवी चटणी, लाल तिखट आणि मिरीपूड घातल्यामुळं खायलाही अगदी मस्त अशी चव येते. करायलाही अगदी सोपं आहे. फटाफट अंडी उकडली, चटणी केली की लगेच तयार करता येतात. खायलाही अगदी मस्त लागतात. लहान मुलांना सुद्धा खूप आवडेल असा प्रकार आहे. तर ही अंड्याची झटपट सोपी अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.